सध्या बांधकाम कामगारांचे अनेक प्रश्न गुंतागुंतीचे बनत चाललेले आहेत. त्यातील एक मुद्दा असा आहे की कामगारांना जे 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र घेतलं जातं, दिलं जातं, त्याच्याबद्दल कल्याणकारी मंडळाचे वरिष्ठ अधिकारी सातत्याने त्यामध्ये अडचणी आणून कशा पद्धतीने अर्ज प्रमाणपत्र रद्द होईल याचं कारस्थान सध्या सातत्याने सुरू आहे. मुळात आपण हे समजून घेतलं पाहिजे की जनतेसाठी सरकार आहे, जनतेने निवडून दिलेलं सरकार आहे. सरकारी अधिकाऱ्यांनी जनतेवर विश्वास ठेवला पाहिजे आणि याच्यावर शिक्कामोर्तब सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, दिलेलं आहे. त्यांनी या 90 दिवसाच्या प्रमाणपत्राबद्दल भाष्य केलेलं आहे. त्याने असं सांगितलेलं आहे की बांधकाम कामगारांच्याकडून तुम्ही स्वयं घोषणापत्र घ्या, म्हणजे त्यांच्यावर विश्वास ठेवा. तो म्हणतोय ना मी 90 दिवस काम केलेलं आहे, तर त्याला सगळे लाभ द्या. आता या निर्णयाची अंमलबजावणी सध्या गुजरातमध्ये आणि दिल्लीमध्ये केली जाते. गुजरातमध्ये भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आहे. गुजरात एक वागतं, महाराष्ट्र दुसरं वागतं. महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी मात्र कायदेशीर सल्ला घेतला आणि स्वयं घोषणापत्र हे जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र देण्याचा प्रकार आहे तो त्यांनी स्वीकारला नाही. परंतु दुसऱ्या बाजूला बांधकाम कामगारांना कसं हे 90 दिवसाचं प्रमाणपत्र मिळणार नाही, कसं या बांधकाम कामगारांची नोंदणी कमीत कमी राहील याचं कारस्थान सध्या फार वाढलेलं आहे. कारण सरळ आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या 30 लाखापेक्षा जास्त बांधकाम कामगारांची नोंदणी आहे आणि 26 लाख अर्ज प्रलंबित आहे. यांचं कारस्थान असं आहे की काहीही करून ही जी संख्या आहे ती कमीत कमी आणायचा प्रयत्न करणे. त्याच्यामध्ये मुळातच कामगाराची नोंदणीच होऊ नये, त्या ठिकाणी नोंदणीचाच गळा घोटायचा असा प्रयत्न सातत्याने सुरू आहे. दुर्दैवाने कामगारसुद्धा या कायदेशीर काय तरतुदी आहेत हे बघायला तयार नाही. 90 दिवसाच्या प्रमाणपत्राबद्दल बांधकाम कामगारांच्या कायद्यामध्ये सरळ लिहिलेलं आहे की तुम्ही 90 दिवसाचं प्रमाणपत्र ज्या ठिकाणी काम करता त्या बिल्डर किंवा मालकाचं ते प्रमाणपत्र द्यावयाचं आहे. आता याच्यामध्ये अनेक खोड्या घातल्या गेल्या. खरं म्हणजे कायद्यामध्ये कलम 2 मध्ये व्याख्या केलेली आहे बांधकाम कामगार कुणाला म्हणायचं. म्हणजे आपला एक समज आहे गौंडी मिस्त्री म्हणजे बांधकाम कामगार, असं नाही. इमारत बांधणारे, इमारत पाडणारे, इमारत दुरुस्त करणारे, रस्ते बांधणारे, धरणे बांधणारे, लिफ्ट बसवणारे, हे सगळे बांधकाम कामगार असं त्या व्याख्येमध्ये दिलेले आहे. आणि दुसरं असं दिलेलं आहे की या बांधकाम कामगारांच्यामध्ये महाराष्ट्र शासनाने एक 15 वस्तू काढलेल्या आहेत. वीट तयार करणे, सिमेंट वीट तयार करणे, दगडं फोडणे, हे काम करणारे 15 नमुन्याचे कामगार, त्याच्यामध्ये लिफ्ट बसवणारे सुद्धा, हे सुद्धा बांधकाम कामगार आहेत, त्यांना सुद्धा ते लाभ द्यावेत असं सांगितलेलं आहे. तिसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, महाराष्ट्रातले कामगार सातत्याने विसरतात. अतिशय एक महत्त्वाची तरतूद महाराष्ट्र शासनाने मंजूर केलेली आहे. ती कोणती आहे? तर रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या सगळ्या बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ देता येईल असा 2013 साली महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. हा नुसता निर्णय घेतलेला नाही, तर याची अंमलबजावणी झाली पाहिजे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये रोजगार हमी योजनेवरल्या कामगारांना ही बांधकाम कामगारांची कार्ड दिले पाहिजेत, लाभ दिले पाहिजेत. त्याच्यासाठी कमिटी नेमलेली आहे. पण दुर्दैवाने आज महाराष्ट्रातल्या एकाही जिल्ह्यामध्ये ही कमिटी शासनाच्या GR नुसार सुद्धा अस्तित्वात आलेली नाही. कलेक्टर ऑफिसमार्फत सहाय्यक कामगार आयुक्तांना सांगायचं आहे की एवढे एवढे कामगार आहेत रोजगार हमी योजनेवरले, त्यांना तुम्ही कार्ड द्या, त्याच्यासाठी मोहीम राबवणे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. पण ते मुळातच केलं जात नाही. 2017 साली परत महाराष्ट्र शासनाने कमिटी तयार करा म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की कोण बोगस आणि कोण खरा असं काय बोंबलायची गरज नाही. शासनाने सरळ सरळ रोजगार हमी योजनेतल्या कामगारांना, सगळ्या काम करणाऱ्या लोकांना बांधकाम कामगार ठरवून टाकलेला आहे. यामध्ये सुरुवातीला 2-3 गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये या अधिकाऱ्यांनी कारस्थान करून बोंबाबोंब केलेली आहे. खरं म्हणजे अभिप्रेत काय आहे की जे लोक बांधकाम करतात, ज्यांचं 10 लाखापेक्षा जास्त आहे, त्यांनी खरं म्हणजे या कायद्याखाली प्रमाणपत्र घ्यायला पाहिजे, 250 रुपये भरून कमीत कमी. ते घेत नाहीत 90% मालक, आणि जो घेतो त्याचंसुद्धा प्रमाणपत्र चालतं. नंबर 2, जे बांधकाम कामगार एखाद्या इमारतीचं बांधकाम करतात आणि त्याचं जर काही म्हणजे जर परवानगी त्यानं घेतलेली असेल तर मग सरळ आहे, त्याचंही प्रमाणपत्र चालतं. पण यामध्ये त्यांनी कारस्थान असं करून ठेवलेलं आहे की तुमचं प्रमाणपत्र ज्यांनी द्यायचं तो इंजिनियर जो आहे तो शासनाकडे त्याने लायसन्स घेतलेलं असलं पाहिजे. लायसन्सधारक इंजिनियर असेल तरच ते स्वीकारलं जाईल, अन्यथा स्वीकारलं जाणार नाही. आता यामध्ये एक साधी गोष्ट आहे की वर्षभरामध्ये तो 90 दिवस काम करतो, त्यानं 4 महिने काम करून लिहिलेलं आहे, 5 महिने काम केलं म्हणून लिहिलेलं आहे, तर तुम्ही नेमकं 90 दिवस कधी काम केलं हे त्यात लिहिलेलं नाही, म्हणून तुमचा अर्ज रद्द करतोय, अशी सुद्धा उद्योग सगळीकडे चालू असतात. तर हा एक भाग झाला की त्याला सरळ सरळ जिथं कामगार काम करतो त्याच्यामार्फत जर प्रमाणपत्र दिलं तर त्याला त्यांनी सर्व योजनेचे लाभ दिले पाहिजेत आणि नोंदणी करून घेतली पाहिजे. त्याच्याऐवजी केलं जातं काय, अर्ज नाकारले जातात, आणि सातत्याने कामगारांना त्रास दिला जातो. हा भाग याच्यामध्ये आहे. यामध्ये काही कारण नसताना इंजिनियरचं लायसन्स त्यांनी घातलेलं आहे आणि ते असल्याशिवाय घेतलं जात नाही. दुसरा एक उद्योग केला जातो बेकायदेशीर. खरं म्हणजे हे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ कसलाही कायदा पाळत नाही, हे कायद्याच्या विरुद्धच वागतात रोज. कायदा काय आहे की या मंडळावर कामगार संघटनांचे प्रतिनिधी पाहिजेत, मालक संघटनेचे प्रतिनिधी पाहिजेत, परंतु गेल्या 3 वर्षापासून यांनी प्रतिनिधी नेमलेले नाहीत. म्हणजे कामगार संघटनाचे प्रतिनिधी असते तर त्यांनी सांगितलं असतं ना कामगारांच्या काय अडचणी आहेत, दुखणी आहेत, हे त्यांना ऐकायचंच नाही. अरेरावी चालू आहे, दादागिरी चालू आहे, लोकशाही सगळी या कल्याणकारी मंडळामध्ये त्याचा मुर्दा पाडलेला आहे आणि त्याच्यामुळे यांच्याकडनं काय अपेक्षा करायची, असंच करणार हे. आणि त्याच्यामुळे की सरळ सरळ काही जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त आहेत, काही त्यांना वाटत नाही. ते काय करतात, बिल्डरचं बी मालकाचं बी प्रमाणपत्र 90 दिवसाचं घेतात आणि वर आणि सांगतात तुम्हाला ग्रामसेवकाचं द्यायला पाहिजे. काही संबंध नाही दोघांना द्यायचं, असं दोघांना द्यायचं नाही म्हणून त्यांनी निर्णय सुद्धा घेतलेला आहे. तो आम्ही 24 तारखेला वर्कशॉप सांगलीमध्ये घेतला, त्यावेळेला ते त्याचं पत्रही मी दिलेलं आहे. म्हणजे जर काही बांधकाम काम करत असताना त्या ठिकाणचा मालक जर प्रमाणपत्र देऊ शकत नसेल तर त्याला पर्याय म्हणून त्यांनी ग्रामसेवकाचं घेतलेलं आहे. पण ग्रामसेवकाचं कंडिशनल नाही, पण याची कसलीही पर्वा न करता कायदा धुडकावून लावून सरळ सरळ अर्ज नामंजूर करण्याचे उद्योग सुरू आहे. त्यामुळे मी एक कुठलं तरी प्रमाणपत्र पाहिजे. आता यामध्ये ग्रामसेवकांनी द्यावं. आता खरं म्हणजे हा कायदा नाही, काही जण अर्धवट लोक असे म्हणतात की हा कायदा आहे. कायदा नाही, महाराष्ट्र शासनाने केलेले नियम आहेत ते. कायदा केलाय भारत सरकारने, ते नियम जोडलेले आहेत त्यांनी. आणि त्या नियमामध्ये हे जे जोडलेलं आहे ते जर मूळ कायद्याच्या विरुद्ध जात असेल तर ते त्यांना दादागिरी करून अंमलात आणता येणार नाही. तर सरळ सरळ आदेश आहे की एकतर तुम्ही ग्रामसेवकाचं घ्या किंवा तुम्ही मूळ मालकाचं घ्या, दोन्हीची सुद्धा काही गरज नाही. त्याच्यानंतर आता अलीकडे त्यांनी फतवा काढलेला आहे की या मंडळामध्ये असं चालू आहे, हे नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी आल्यापासून कागदावर निर्णय करायचा आणि वर्तणूक आता त्याच्या उलटी करायची. निर्णय असं केलं आहे त्याने की नाका कामगारांनी जर वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जर काम करत असतील तर ज्या ठिकाणी ज्या मालकाकडनं काम केलेलं आहे त्या मालकाचं नाव लिहा आणि त्याची सही घ्या आणि ते तुम्ही प्रमाणपत्र जे आहे ते तुम्ही लोड करा. आता हे सगळ्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठंही हे त्यांनी छापलेलं जे बारीक पुस्तिका आहे त्याच्याबद्दलचा नमुना तो मिळत नाही. कोण म्हणतंय छापायला टाकले. आता हे मिस्टर कुंभार आम्ही ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला त्यांनी सांगितलं की, त्यांना आम्ही सांगितलं की महाराष्ट्रात कोणी देत नाही, तर म्हटलं आम्ही छापतो. आता या गोष्टीला सुद्धा 4 महिने होऊन गेले. काय नाही, नुसता थापा मारायच्या आणि प्रत्यक्षामध्ये कामगारांची कसं कामं करायचं नाही हे सगळं कारस्थान चालू आहे. तेही त्यांनी बाजूला ठेवलं. आता प्रश्न असा आहे की ग्रामसेवकाच्या प्रमाणपत्राबद्दल कसा विचार करायचा, हे खरं म्हणजे कार्यकर्त्यांना त्याचं आकलन नीट होत नाही, हे दुर्दैव आहे. आपण हे पहिल्यांदा समजून घेतलं पाहिजे की जिल्हाधिकारी, शासन यांनी अधिकाऱ्यांना सूचना केलेली आहेत की तुम्ही रोजगार हमीवर काम करणाऱ्या सगळ्या लोकांना हे प्रमाणपत्र द्या. म्हणजे सरकारचं म्हणणं असं आहे की लाखो जे मजूर आहेत रोजगार हमी योजनेवर काम करणारे, त्यांचा बांधकामाशी काहीतरी संबंध नसला तरी त्यांना बांधकामाचं ओळखपत्र दिलं पाहिजे, हा मुद्दा आहे. आता याबद्दल तुम्ही ग्रामसेवकांना विचारू शकता. आता आपण बघतोय मनरेगा आहे, महात्मा गांधी रोजगार हमी योजना, त्या योजनेखाली किती लोकांना काम मिळतं. खरं म्हणजे अनेक ठिकाणी असा अनुभव आहे की ज्यांनी काम केलेलंच नाही त्यांच्या नावावर चेक निघतात, त्यांच्या नावावर बँकेत पैसे जमा होतात, ते पैसे आणि कोण काढून घेतं याचा पत्ता लागत नाही, असं चालू आहे. रोजगार हमी योजना म्हणजे एक पूर्वी 77 सालापासून एक म्हण होती, रोजगार हमी योजना म्हणजे अर्धे तुम्ही आणि अर्धे आम्ही म्हणजे रोजगार हमी. तर परत एकदा अर्ध बी नाही, 10%ही कामगारांना द्यायचं नाही असं सध्या सुरू आहे. त्याच्यामुळे या रोजगार हमीबद्दल कायदा आहे, जबरदस्त कायदा आहे. महाराष्ट्रातला कायदा क्रांतिकारक आहे. 77 साली झाला, सगळ्या जगामध्ये त्याची चर्चा झाली. शेवटी 2005 साली भारत सरकारने या महाराष्ट्राचा रोजगार हमी योजना काही बदल करून त्याचं नाव महात्मा गांधी रोजगार हमी योजना केलेलं आहे. 40,000 कोटीपेक्षा दरवर्षी रक्कम धरली जाते. महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी कायदा तयार झाला त्या ठिकाणी या कायद्याची अंमलबजावणी अत्यंत दारुण आहे, भ्रष्ट आहे. त्याचं सोशल ऑडिट होतं, त्या सोशल ऑडिटमध्ये सुद्धा अनेक क्लुप्त्या करून ते कसं दाबायचा सगळा गैरकारभार हे सध्या सुरू आहे. तर मुद्दा मी तुम्हाला असं सांगतोय की या रोजगार हमी कायद्यामध्ये मनरेगामध्ये एक कलम आहे 4 नंबर, ते काय सांगतं की ज्यांनी रोजगार हमी योजनेचं कार्ड काढलेलं आहे, जॉब कार्ड, त्याला ग्रामसेवकांनी काम दिलंच पाहिजे. जर कामगारांनी मागणी केली रोजगार हमी योजनेवरल्या जॉब कार्ड धारकांनी आणि ग्रामसेवकांना जर त्यांना काम दिलं नाही तर त्यांना बेकार भत्ता देण्याची तरतूद आहे. पण बेकार भत्ता द्यायची तरतूद जर लागू झाली तर तहसीलदार मात्र ताबडतोब त्या ग्रामसेवकाला सस्पेंड करतो. ही परिस्थिती आहे. म्हणून माझं असं म्हणणं आहे बांधकाम कामगारांना, कार्यकर्त्यांना की तुम्ही अगोदर जॉब कार्ड काढा ना. कुणालाही जॉब कार्ड काढता येतं रोजगार हमी योजनेवर.
ज्यांनी जॉब कार्ड काढलेलं नाही त्यांनी काढावं. जॉब कार्ड काढल्यानंतर कामाला जायलाच पाहिजे असं बंधन नाही. त्यांनी काम द्यायला पाहिजे आणि आम्हाला काम करायची इच्छा पाहिजे. पण याचा अर्थ जॉब कार्ड काढायचं नाही असं नाही. महिन्यातले काही दिवस मी काम करू शकतो, काही दिवस माझं काम असतं. त्यामुळे तुम्ही सरळ ज्यांना ग्रामसेवकाचं प्रमाणपत्र पाहिजे त्यांनी तुम्ही असं उलटं खाण्याचा प्रयत्न करा, बघा ते बरोबर होते का नाही. तुम्ही त्यांच्याकडे प्रमाणपत्र मागूच नका. त्यात काय आहे की अडचण, ग्रामसेवक तुम्हाला प्रमाणपत्र देईल आणि देईल सुद्धा नाही ना, त्याच्यावर काय जबरदस्ती आहे काय तुमची? तुम्हाला प्रमाणपत्र द्यायलाच पाहिजे. तो म्हणेल तुम्ही कामगारच नाही, कशाला तुम्हाला द्यायचं. पण जॉब कार्ड असेल आणि तुम्हाला काम देणार नाही अशी म्हणायची हिंमत त्याच्यात नाही. घराकडे जाईल, नोकरी जाईल त्याची बोंबलत. त्यामुळे मी म्हणतोय तुम्ही सगळ्यांनी जॉब कार्ड काढा ना. जॉब कार्ड काढा आणि नंतर रोजगार हे बांधकामाचं बी कार्ड काढा. जॉब कार्ड काढून जायचं त्याच्याकडे, काम मागायचं, त्याला सांगायचं तुला काम द्यायचं आहे का नाही ते बाजूला ठेव, आम्ही तुला काम मागणार नाही, तू आमचं एवढं 90 दिवसाच्या प्रमाणपत्रावर सही कर, संपला विषय. आणि त्याला हे सांगायचं ठासून. आणि तुम्ही मला फोन करून माझ्याकडनं मागून घ्या, हे जे 2013 सालचा GR आहे, 2017 सालचा GR आहे, ते मी देतो ना तुम्हाला, त्याचे नंबर्स देतो तुम्हाला, व्हॉट्सअपवर टाकतो तो निर्णय जो काय आहे तो. तुम्ही त्याला सांगा ग्रामसेवकाला की ह्या निर्णयाप्रमाणे रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या कामगारांना सुद्धा बांधकाम कामगार द्यायचं प्रमाणपत्र, असं सरकारचा आदेश आहे, कलेक्टरला आदेश आहे, सहाय्यक कामगार आयुक्ताला आदेश आहे. हेच तुम्ही विसरताय आणि नुसतं उर बुडवायचं, ग्रामसेवक देत नाही, देत नाही. अरे देत नाही म्हणून तुम्ही रडत बसला तर कोण देणार तुम्हाला? तुम्ही त्याला धरा ना, तुम्ही मी म्हणतोय असं धरा, त्याची नोकरी राहणार नाही, त्याला मग द्यावं लागेल झक मारत. काय मेहरबानी करतोय का? मुळात हे महाराष्ट्रातले जे विकृत काही अधिकारी आहेत त्यांना हे समजायला पाहिजे की सगळ्यांना पेन्शन भारतातल्या मिळालं पाहिजे. 60 वर्षाच्या वर प्रत्येकाला महिन्याला 5,000 मिळाला पाहिजे. सगळ्यांना ESI असंघटित उद्योगातील कामगारांना मिळाला पाहिजे. त्याच्यासाठीच आता WPC या संघटनेमार्फत 25 तारखेला म्हणजे 2च दिवसापूर्वी प्रचंड निदर्शनं करण्यात आली. असंघटित उद्योगातील कामगारांना दररोज काम करीत असताना 26 दिवस महिन्याचे झाले तर त्याला 26,000 रुपये किमान वेतन मिळालं पाहिजे. सगळ्यांना सुविधा, आरोग्य सुविधा मोफत मिळाल्या पाहिजे, सर्वांना मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. मग हे जर झालं तर मग बांधकाम कामगारांचं कार्ड घेऊन आम्हाला कशाला पाहिजे तुमचे कल्याणकारी गोष्टी? तुम्ही हे केलेलं नाही, सगळं दिवाळ निघालेलं आहे. भारताचा दारिद्र्यामध्ये खालून 169वा नंबर लागतो.
अत्यंत वाईट अवस्था आहे, कुपोषणामध्ये जगतायत लोक आणि हे तुमचा दरिद्री कारभार असल्यामुळे या भारतामध्ये प्रचंड आर्थिक विषमता आहे, त्यामुळे देशाचा विकास होत नाही. मुठभर लोकांचा विकास करायचा आणि मग ते अडाणी अंबानी यांच्या पलीकडे कोणाचा विकास जात नाही आणि बाकीच्या लोकांचा विकास सगळा हा रोखला गेल्यामुळे देशाची प्रगती होत नाही. तर त्यामुळे की कामगारांनी एक लक्षात घ्या, तुम्ही उलटा का विचार करताय मला समजत नाही. तुम्ही ग्रामसेवकाकडे तुम्ही मागूच नका ना प्रमाणपत्र 90 दिवसाच, त्याला तुम्ही जॉब कार्ड काढा आणि सांगा मला काम द्या म्हणून. तो नाही देऊ शकत तुम्हाला काम, त्यांनी कोणाला काम द्यायचं ते ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे की हा जो प्रश्न आहे तो अशा पद्धतीने आपण सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तुम्ही सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात जाऊन बसा, उठू नका तिथे. आता हा निर्णय आहे हे 5 जून 2023 आहे नाका कामगारांचा, तो त्यांना दाखवा, नाका कामगाराच्या पुस्तकाची मागणी करा. तुमच्याकडे जे काम करणारी माणसं आहेत, कामं घेऊन काम करणारी माणसं आहेत, त्यांचं तुम्ही 250 रुपये भरून नोंदणी करा. जो नोंदणी केलेला माणूस असेल तो कामगारांना प्रमाणपत्र देऊ शकतो. तर ह्यातला अनेक पर्याय आहेत, या सर्व पर्यायांचा विचार करा. रोज आपलं उठसूट उठसूट नुसता ग्रामसेवक ग्रामसेवक जो देत नाही त्याच्या नावानं उगाच ओरडत बसायचं काय उपयोग नाही, त्यानं दिलं पाहिजे. त्याला तुम्हाला वटणीवर आणायचं असेल तर अशा मार्गाने तुम्ही वटणीवर आणा आणि मग असं केल्यानंतर तो सर्वांना दिल्याशिवाय त्याच्यासमोर काही मार्ग राहणार नाही. तर याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर जरूर संपर्क करा. मी शंकर पुजारी, हे यूट्यूब चॅनल असंघटित उद्योगातील कामगारांच्यासाठी चालवलं जातं. हे तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सध्या 10,000पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि 10 लाख लोकांनी हे यूट्यूब चॅनल बघितलेलं आहे. मी शंकर पुजारी, माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. तर आपण जरूर संपर्क करा आणि या पद्धतीचा अवलंब करा. आणि हीच लढ्याची सुरुवात आहे. एकदम उठून टोकाला जाऊन मोर्चा काढला म्हणजे सगळं झालं नाही. मोर्चा हे शेवटचं हत्यार आहे. अगोदर या हत्यारांचा वापर करा. ईमेल्स पाठवून द्या, मी पाठवून दिले निवेदन तुम्हाला ग्रुपवर, ते कोण पाठवत नाहीत. आणि नुसतं आपलं व्हॉट्सअपवर बोंब मारायची. आता व्हॉट्सअपवर तुम्ही बोंबलल्यावर त्या व्हॉट्सअप बाहेरच्या लोकांना काय समजणार आहे का? अर्थ किंकाळी मारायची त्या व्हॉट्सअपवर, काही त्याचा उपयोग नाही. तर ह्या गोष्टीचा अवलंब करा, या सोशल मीडियाचा असा वापर करा आणि या पद्धतीनं आपण केला तर आपल्याला निश्चित विजय मिळेल, आपले प्रश्न सुटतील, आपल्याला 90 दिवसाचं प्रमाणपत्र नक्की मिळेल. धन्यवाद.